लोकसभेच्या जागा वाटपावरून आज महाविकास आघाडीची दुसरी बैठक पार पडलेली आहे. सुरुवातीपासून वंचित बहुजन आघाडी या जागा वाटपावरून चर्चेचा विषय ठरलेली आहे. आपल्यासोबत याच बैठकीमध्ये काय झालं यासोबत बोलण्यासाठी आहेत वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. काय सांगाल, आज बैठकीमध्ये काय चर्चा झाली?
नाही, आम्ही आज <clears throat> गेल्या जून जुलैपासून ज्या लोकसभा मतदारसंघांवर लक्ष केंद्रित करून तयारी करतो आहे, पक्ष उभा करतो आहे, सभा घेतो आहे, आंदोलन करतो आहे, ते सगळे मतदारसंघ जेव्हा आम्ही कोणाच्या युती आघाडीमध्ये नव्हतो, कुठल्याही राजकीय अलायन्समध्ये नव्हतो, तेव्हापासून आम्ही ती तयारी लक्ष केंद्रित करून तयार करतो आहे. त्या मतदारसंघाची यादी आम्ही तेव्हा बनवली होती. आज महाविकास आघाडीने जेव्हा जेव्हा आम्हाला चर्चेला बोलवलं, त्या चर्चेदरम्यान आम्ही आज त्यांना आमचा प्रस्ताव दिलेला आहे 27 जागांचा, आणि या 27 जागांपैकी काही जागांचा अपवाद सोडला तर इतर जागांवर आमची चर्चा करण्याची तयारी आहे.
नक्कीच एक प्रमुख मागण्या तुम्ही यात काय केलेल्या आहेत?
आमच्या चार मागण्या आहेत की सर्वप्रथम तर जालना लोकसभा मतदारसंघातून श्री manoj jarange patil, पुणे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अभिजित वैद्य यांना महाविकास आघाडीने कॉमन कॅन्डिडेचर म्हणून डिक्लेअर करावं, ओबीसीच्या घटकांना 15 तिकीटं द्यावी, अल्पसंख्याक समाजाला 3 तिकीटं द्यावी आणि महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांनी आणि त्यांच्या निवडून आलेल्या उमेदवारांनी निवडणुकीपूर्व किंवा निवडणुकीनंतर ते भाजपात जाणार नाही असं लेखी आश्वासन द्यावं.
नक्कीच तुमचे जरांगे पाटील यांच्याशी काय बोलणं झालं? कारण का ते मराठा समाज ते सुरुवातीपासून बोलतात की मला राजकारणात यायचं नाही, मला फक्त समाजकारण करायचं आहे, मी आरक्षणासाठी आहे. पण त्यांच्याशी काय बोलणं झालं का जरांगे पाटलाशी?
नाही, आमचं त्यांच्याशी काही बोलणं झालं नाही आहे. हा प्रस्ताव दिला आहे मी, हा प्रस्ताव दिला आहे महाविकासला,
जर जरांगे पाटील यांनी जालना लोकसभा निवडणूक लढवण्याचा नकार दिला तर
तो त्यांचा निर्णय आहे.
तुमची पुढची मागणी काय असेल त्याच्यात?
नाही, तो त्यांचा निर्णय आहे. त्यांचा निर्णय आल्यानंतर आम्ही आमचा निर्णय घेऊ.
की आणखी काय एक बैठक कधीपर्यंत फायनल होईल किंवा जागा कमी कधी
लवकर होईल, लवकर होईल.
नक्कीच हे होते वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष. यांनी सर्वात प्रमुख मागणी जी अशी केलेली आहे की जालन्यातून manoj jarange यांना उमेदवारी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून द्यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता हा जागा वाटपाचा तिढा कधी संपतो आणि हा फॉर्म्युला कधी तयार होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, Lokmat, मुंबई.